बाजूला जे अवशेष दिसतात हे माझ्या छत्रपतींच्या राजधानीचे विविध विभाग आहेत. आज त्या विभागांना नक्की त्यावेळेला काय म्हटलं जायचं?
दुर्गदुर्गेश्वर किल्ले रायगडाच्या अवघड कातळात कोरलेल्या पायऱ्या चढल्यात की महादरवाजासमोरून असं सुंदर निसर्गदृश्य तुमच्या समोर उभं राहतं. तिथून हलूच नये असं वाटतं. दुर्गदुर्गेश्वर किल्ले रायगडाचा अभेद्यपणा आणि सरळ सोट कड्याचा कातळ अनुभव घ्यायचा असेल तर याच्याशिवाय दुसरी जागा नाही. ज्या दुर्गप्रेमींना महादरवाजाची रचना, संरक्षणा संरक्षण व्यवस्था नीट अनुभवायची असेल किंवा वळणदार नक्षीदार बांधकाम कसं असतं हे अनुभवायचं असेल, पाहायचं असेल तर त्यांनी महादरवाजाच्या या स्पॉटला यावं. महादरवाजाच्या वरच्या भागात तुम्ही एकदा आलात आणि जी तटबंदी टकमक टोकाकडे जाते त्यावर काही ओतीव तोफा ठेवलेल्या दिसतात. दोन वेळा या तोफांचा उपयोग झाला असेल असं इतिहासात लिहिलं गेलंय. त्यातली पहिली वेळ अर्थातच सोळाशे एकोणनव्वद जेव्हा रायगड झुल्फिकाराने अवलंबलेला किंवा वेढलेला तेव्हा, आणि अठराशे अठराला कर्नल प्रॉथरने या किल्ल्याचा घेण्याचा प्रयत्न केलेला तेव्हा या तोफांनी त्यांना नक्की विरोध केला असेल आणि आपल्या रायगडाची रक्षण करण्यात महत्त्वाची भूमिका बजावली असेल. तोफा या किल्ले रक्षणातील संरक्षणातील सर्वात महत्त्वाचं साधन, हत्यार, त्यामुळे यांची खूप निगा राखली जायचीच. दुर्गदुर्गेश्वर किल्ले रायगडाला अभेद्य किल्ला, जिंकण्यास अत्यंत कठीण किल्ला का म्हटलं जातं हे ज्याला अनुभवायचं आहे त्यांनी या स्पॉटला उभं राहावं. खाली पसरलेलं खोल खोल दरी आणि त्याच्यासमोरचे उंचच्या उंच डोंगर तुमची छाती दडपतात. दडपतात नव्हेच तर एखाद्या अनामिक भीतीने तुमच्या मनात काहूर माजतं का जर तुम्ही स्वराज्याचे शत्रू असाल. दुर्गदुर्गेश्वर किल्ले रायगडाचं निसर्ग सौंदर्य आणि अभेद्य कडांचा अनुभव घेत घेत तुम्ही चढत चढत वरती टॉपला यायचं रायगडला की खऱ्या अर्थात रायगडचा सरळ सोट आणि पसरलेला टॉप तुमच्या नजरेत येतो. दुर्गदुर्गेश्वर किल्ले रायगडाच्या माथ्यावरती आलात की डाव्या हाताला लगेचच तुम्हाला एक स्तंभ दिसतो लोखंडी. तो काय आहे यामध्ये आतापर्यंत शास्त्रज्ञांच्यात आणि इतिहासतज्ञांच्यात दुमत आहे, कारण त्याच्यावरचा लेख लिहिलेला आहे तो पूर्ण पुसला गेला आहे. हा लोखंडी स्तंभ हत्ती तलावाच्या समोरच असल्यामुळे काही जण असं म्हणतात की यांना येथे हत्ती बांधले जायचे, तर काही जण म्हणतात की संभाजी महाराजांचा मल्लखांबचा हा खांब आहे. काही असू द्या, दुर्गदुर्गेश्वर किल्ले रायगडावर आहे हे सर्वात महत्त्वाचं. या स्तंभाच्या अगदीच समोर तुम्हाला हत्ती तलाव म्हणून सध्या प्रचलित असलेला एक तलाव नजरेत येतो. सध्या मात्र हा सुखा ठाक पडलाय.
याचं बांधकाम आत्ता नव्याने करताना, सद्यस्थितीत करताना यातल्या काही इंजिनियर्सनी असं प्रॉमिस केलेलं की आम्ही हे बांधकाम असं करतोय की जसं शिवकाळात केलं गेलेलं आणि याच्यानंतर हा तलाव कधीच पाझरणार नाही, पण ते शक्य झालेलं नाही आहे. शिवछत्रपतींचं बांधकाम आता कोणालाच शक्य होणार नाही. शिवछत्रपतींनी दुर्गदुर्गेश्वर किल्ले रायगडावर पाण्याची व्यवस्था किती केलेली पहा. तुमच्या डाव्या हाताला तुम्हाला हे हनुमान टाकं ज्याच्यावर हन- बजरंगबलीची मूर्ती आहे ते दिसतं, तर उजव्या हाताला तुम्हाला पुनश्च एकदा हत्ती तलाव दिसतो, मोठाच्या मोठा.
शिर्के घराण्याची मूळ आई ही शिरकाई. शिर्के घराण्याच्या मूळ पुरुषांनी ही आपल्या पाठीवर बांधून आणून त्याची इथे स्थापना केली आणि ज्या वेळेपासून त्यांनी स्थापना केली तिथपासून त्या घराण्याचा खूप उदय झाला. कालांतराने शिर्के घराण्यावर विजय मिळवला तो मोरेंनी आणि मग इथे चंद्रराव मोरेचं पूर्णपणे प्राबल्य होतं या गडावर.
देवी शिरकाईचं जे मंदिर आज आपल्याला इथे दिसते ते शिवकाळात मात्र इथे नव्हतं, तर ते मुख्य किल्ल्यात तेव्हा होतं. जेव्हा किल्ला दुश्मनांच्या हाती गेला तेव्हा त्यांनी ते उद्ध्वस्त केलं. असे सांगितले जाते की शिवसमाधीचा ज्यावेळेला जीर्णोद्धार केला तेव्हाच हे मंदिर इथे नव्याने बांधण्यात आलं, छोटंसं.
जय शिवराय.